नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आकर्षक आकाशकंदील, रांगोळी आणि रोषणाईचा झगमगाट अशा वातावरणात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मुंबई, नवी मुंबई, ठाणे तसेच पालघर परिसरात मुसळधार पावसाने हजेरी लावली आणि सणाच्या आनंदावर विरजण पडले. तर पालघर जिल्ह्यात लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे सणाचा उत्साह फिका झाला. सायंकाळच्या सुमारास पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. यासोबतच सोसाट्याचा वारा आणि विजांचा आवाजासह देखील अनुभवण्यास आला. पावसामुळे विजेचा लपंडाव सुरू राहिला आणि अनेक भागातील वीज पुरवठा खंडित झाला. लक्ष्मीपूजनासाठी घरोघरी पूजा, सजावट, रांगोळ्या, आकाशकंदील आणि बच्चे कंपनीने बनवलेले किल्ले तयार करण्यात आले होते. मात्र अचानक पावसाने सगळी तयारी धुळीस मिळाली. भिजलेल्या किल्ल्यांमुळे लहान मुलांचा विशिष्ट हिरमोड झाला. आकाशकंदील उडून गेले, रांगोळ्या पुसून गेल्या आणि घराबाहेरील दिव्यांची सजावट खराब झाली. मनोर तसेच आजूबाजूच्या परिसरात अनेक भागात पावसामुळे वीज खंडित झाली. काही ठिकाणी पाऊस जेमतेम पंधरा ते वीस मिनिटाचा असला तरी विजेचा पुरवठा तासन तास खंडित होता. त्यामुळे नागरिकांना अंधारात लक्ष्मीपूजन करावे लागले. विशेषतः चाळी आणि ग्रामीण भाग आणि वसाहतींमध्ये विजेचा खंडित पुरवठ्यामुळे मोठा त्रास झाला. पालघरच्या अनेक गावांमध्ये लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांसाठी स्पर्धा, आरास स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. मात्र पावसामुळे बहुतेक कार्यक्रम रद्द करण्यात आले, तर काही ठिकाणी मंडपांमध्ये पाणी शिरल्याने कार्यक्रम थांबवावे लागले. सायंकाळी काही भागात पाऊस थांबल्यानंतर नागरिकांनी फटाके फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र रस्त्यांवर साचलेल्या पाण्यामुळे आणि दमट हवामानामुळे फटाक्यांचा उत्सवही फिकट होत झाला. हवामान विभागानुसार पालघर जिल्ह्यासह कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पुढील तीन ते चार दिवस हलक्या ते मध्यम पावसाच्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.